गावचं सकाळचं वातावरण धुक्याची चादर कोकणामध्ये खतरनाक. बापरे. एक नंबर वातावरण, एक नंबर क्लायमेट तेव्हा कोकणामध्ये. पुढे काय दिसत नाही, एवढं धुकं पडलेलं आहे. कोकण रेल्वे प्रवास, मुंबई वैभववाडी. आता आलाय राजापूर रोड. हिरवं गवत पण आहे, आता हिरवं होतंय, आता सगळं होत आहे. 1-2 महिन्यांनी आणखी सफेद होणार. आलाय राजापूर रोड. राजापूर रोड, राजापूर आला. अरे राजापूर. राजापूर, राजापूर. कोकण कन्या सुपरफास्ट एक्सप्रेस.
पधारे यात्रियों का यहाँ हम हार्दिक स्वागत करते हैं. May I have your attention please? Train number 555 Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj Terminus Madgaon Konkan Kanya Superfast Express has arrived on Platform number 5.
Public उतरते. अशा तऱ्हेने आलेलं आहे आता खारेपाटण रूट. खारेपाटण. चला आता वैभववाडी आलं. चला आता वैभववाडी आलं, उतरा आता. अशा तऱ्हेने आता आपल्या स्टेशन आहे वैभववाडी. वैभववाडीला उतरणार. कोकणातली कोकणातली मजा. कोकणातले सौंदर्य. वाडी, वैभववाडी आलेला आहे आता. वैभववाडी, वैभववाडी. अशा तऱ्हेने आम्ही आता आलेलो आहे बांधवाडी वैभववाडी स्टेशनला आणि पकडले रिक्षा. पाहू शकता तुम्ही, हा आहे मुंबई परळी कोल्हापूर रोड. आम्ही आता चाललो परळीच्या दिशेने आणि हे इकडचं क्लायमेट आणि हे आम्ही.
डायरेक्ट रिक्षा केली आम्ही इथून बुरंबावडा.
पाहिजे.
हे बघा, एक रोडचं काम चालू झालेलं आहे समोर, एक रोडचं काम बाकी आहे.
होय.
हे बघा, म्हणजे हा रोड एकदम मोठा होणार आहे, तरळे कोल्हापूर.
आणि
असा होणार हा इकडे झाले, अजून बाकी आहे थोडासा.
कडे.
पुढचं दाखवतो तुम्हाला, तरळा आला की दाखवतो. आता हे आलेलं आहे बांधवाडी आणि आता हे नादावडा आणि हे गावचं क्लायमेट बघू शकता. आणि धुका आहे आता सध्या, सकाळचे वाजले 8. तराळा आलेला आहे आता, तराळा मार्केट. इथून आम्ही जाणार बुरंबावड्याला. हे बघा, हे आमच्या इकडे मार्केट आहे, तिकडे एसी डेपो आहे, बघू शकता. आणि हा मुंबई गोवा हायवे.
भाऊ.
अशा तऱ्हेने आता आम्ही चाललोय हायवेनी बुरंबावड्याला, तरळे टू बुरंबावडे, हा Mumbai Goa road, Mumbai Goa express highway. हे आहे विद्यालय तळे हायस्कूल ना,
वाडी.
जमीन आहे आमची वाघाच्या वाडीमध्ये, थोडी तलावाला गेली आहे. तलावाचे काय केलं, पैसे घेतले आमचे, पैसे अजून घ्यायचे. इकडे तलावाची जमीन आहे, बघ ही वाघाची वाडी आहे. इकडे ते जमीन भेटली त्या लोकांना, म्हणून इकडे त्यांनी घरं बांधली. तिकडे ते जमीन तलावामध्ये गेली. हे बघा कशी घरं मस्त बांधली, मस्त मस्त वाटतं, वातावरण पण चांगलं आहे एकदम रानामध्ये.
पैसे घेऊन ओरोसला जाऊ का?
पैसे करून जाऊ बाबा, नाना घेऊन मोकळं झालो.
झाले.
नानाने खर्च बघितलं, आम्हाला व्याजाकडे मिळते पैसे आता नाना, समजलं ना? आता जास्त मिळते आमका व्याजाचे. अशा तऱ्हेने बघा, 6 सीटर आली होती वाटतं इकडे त्याच्यावर, 6 सीटर आहे.
टमटम वगैरे मस्त घर बांधले बघा, एक नंबर घर आहे. सगळ्यात जास्त घर बांधले बघा. हे बघा, बंगला टाईप. हे आहे वाघाची वाडी. वाघाची वाडी आता वाघ आहेत, पहिले वाघ नव्हते पण आता वाघ आहेत, दिसतात. किती सुंदर घर बांधले बघा ना, सुंदर म्हणजे असं नॅचरल
तो
वाघ आले की गौराडे पण आले.
वातावरण. गौरेडे पण येतात तिकडे ना. किती घरं मस्त आहेत बघा, निसर्गाच्या सानिध्यात वाघाच्या वाडी.
वाघ होता तो भेटतो.
मी Vasudev Ramchand Salvi नेहमीप्रमाणे आज तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ टाकत आहे. टाकला लागला तुम्हाला व्यवस्थित चांगला लागला तर प्लीज लाईक शेअर आणि कमेंट करा.
वाघ येतात त्या पवारांच्या.
धन्यवाद. हे बघा इथे आमची जमीन गेली तलावाला, दाखवतो तुम्हाला.
धरण पण दाखव ना आणि धरण.
आता धरण पण दाखवतो तुम्हाला, दाखवतो बघा. हे धरण जर झालं ना, सगळं पॅक केलं तर आम्हाला बुरंबावड्याला पाणी भरपूर मिळेल, एवढी गॅरंटी. हे बघा इथे धरण, हे धरणाची हे आहे बघा, हे बघा धरणाचा बांध आहे, दिसू शकतो तुम्हाला. हे सगळं पूर्ण धरणाचा बांध आहे, त्याच्या तिकडे धरण आहे. हा पुरा धरणाचा बांध आहे ना, इथे वरती एवढं मोठं धरण आहे. ही बघा आली गुरं टोरं चालायला, म्हैस म्हस आणि ढोरा. ही बघा गावची ओळख. हे बघा ना, हे बघा इथे पण इथपर्यंत आले ना ना. अरे पाणी झालं इथे, साठलंय. हे कुठलं पाणी आहे?
हो.
हे छोटं बांधलं वाटत नाही, तात्पुरतं वाघाच्या वाडीसाठी.
नाही
नाही नाही, छोटं बांधलेलं आहे ते, छोटं बांधलंय, छोटं बांधलंय.
छोटं बांधलं.
छोट तिकडे मोठं ते.
अजून गवत हिरवा आहे. 15-20 दिवसांनी सगळं हे होऊन जाईल, कारण गवत खायला गुरच नाही तिकडे. आता पुरे ढोरं होते ती.
पाऊस पडला, अजून परत पाऊस पडला.
अजून परत पाऊस पडता, त्यामुळे हा अजून गवत पण हिरवा आहे बघा. हा महिना आहे नोव्हेंबर, दिवाळी. हे बघा, ही पुरी तलावाची जागा आहे तिकडे. आमची जागा भरपूर गेली, पण आम्हाला तेव्हा स्वस्त 250 का 300 रुपये गुंठ्याने गेली जागा ती. कोण विचार करत नव्हता. जवळजवळ झाली 10 वर्ष झाले ना, 20 वर्ष झाले असतील ना, 20 वर्ष झाले असतील.
होय.
250 रुपये गुंठ्याने घेतली जागा, गव्हर्नमेंटने फसवले आम्हाला. हे बघा तळे लघु पाटबंधारे प्रकल्प, हा पुरा तलाव आहे. बघा दिसू शकतो तुम्हाला तिकडे, जरा आतमध्ये दिसत नाही ना, दाखवलं असतं तुम्हाला मी. पाणी आहे अजून भरपूर आतमध्ये. यावर्षी पॅक करणार होते, पॅक केलं काय माहित नाही, बांध घालणार होते.
काय केलं सगळे काम चाललंय.
हा.
गावचं निसर्गरम्य असं वातावरण बघा. नागमोडी रस्ता. तर आहे तो बुरंबावडे आमचं गाव 5 किलोमीटर आहे रिक्षाने. हा शॉर्टकट आहे रस्ता.
हय हय होरपड मारला.
होय. अशा तऱ्हेने आता आम्ही पोचलो आमच्या हद्दीमध्ये बुरंबावडे. हे बघा इथे बुरंबावडे, हे बघा बुरंबावडे, हे बघा बुरंबावडे. आता आम्ही आमच्या सीमेच्या आतमध्ये आलो. इथे आमचं एक मंदिर आहे, शेवरादेवी आई, जागृत देवस्थान आहे ते. तिथे मोठी भजनं वगैरे करतात ना रे, कुठे केव्हा करतात काय माहीत नाही. शेवरादेवीमध्ये हे बघा, हे जागृत देवस्थान आहे इथे शेवरादेवी. हे बघा. जेव्हा आम्ही काही काम करायचं असेल तर आम्ही हिला हाक मारतो इथे, कारण इथे आमचं सगळं शेत आहे, हे सगळं शेत आहे आमचं. हा डोंगर पर वरपर्यंत सगळं आमचंच आहे. हे पण खालचं आमचंच आहे. आता केव्हा डेव्हलप होईल तेव्हा होईल, पण सरळ हायवेसाठी फक्त 10 मिनटं पण लागत नाही गाडीत जायला, जवळ पण आहे. हे बघा, हे आलं आपलं बुरंबावडे गाव. हे आहे सीमा. अशा तऱ्हेने इकडे आम्ही भरपूर शेती नाचणं वगैरे लावायचे वर्षामाळाला.
कुंपण केलं नाही.
ना ना, हे आमची जमीन आहे ना दोन सूर्याच्या बाजू. नमस्कार, मी वासुदेव रामदास सागणीप्रमाणे. तर आज आलो गावी आणि ही माझी आहेत हापूसचे आंबे कलंब, हे बघा. आणि साफसफाई करून घेतलेली आहे, मशीननी कटिंग करून घेतले आहे गवत, बघू शकता तुम्ही. संपूर्ण साफ करून घेतलं आहे कटिंग करून. आणि ही माझी कलंब हापूस आंबे.
बघा इथे किती स्वच्छता आहे आणि बाहेर किती गवत आहे बघा. म्हणजे एवढं गवत इथे पण असतं. हे बघा बाहेर किती गवत आहे बघा. पण माझ्या कलमामध्ये एकदम साफसफाई झालेली आहे, स्वच्छ असं.